श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला देशभरामध्ये रक्षाबंधनाचा सण हा साजरा केला जात असतो. रक्षाबंधनाला भद्रा काळाची सर्वांनाच चिंता असते, कारण असं म्हटलं जातं की भद्रा काळामध्ये भावाला राखीही बांधली जात नाही. दरवर्षीप्रमाणे यंदाही रक्षाबंधनावर भद्राची सावलीही असणार आहे. यावेळीही बहिणीला भद्रा काळ पाहूनच भावाला राखीही बांधता येणार आहे. यावर्षी रक्षाबंधनाचा सण हा कधी साजरा केला जाणार आहे तर सोमवारी 19 ऑगस्टला रक्षाबंधनाचा सण हा साजरा केला जाणार आहे आणि याच दिवशी तिसरा श्रावणी सोमवारसुद्धा आहे. सोमवारी पौर्णिमा तिथी ही पहाटे 3 वाजून 5 मिनिटांनी सुरू होणार आहे तर रात्री 11 वाजून 56 मिनिटांनी संपणार आहे. तर याप्रमाणे सोमवारी पौर्णिमा तिथीचा काळ हा असणार आहे आणि या नारळी पौर्णिमेच्या दिवशीच आपल्याला 19 ऑगस्टला सोमवारी रक्षाबंधनाचा सण हा साजरा करायचा आहे. रक्षाबंधन म्हटलं की बहीण भावाच्या अतूट नात्याचा आणि त्यांच्या प्रेमाचा आणि जिव्हाळ्याचा असा सण आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण आपल्या भावाला रक्षासूत्र हे बांधत असते आणि ही राखी बांधत असताना, ही रक्षासूत्र बांधत असताना ती योग्य आणि शुभ वेळेतच बांधली गेली पाहिजे आणि तरच आपल्याला भाऊ आणि बहीण या दोघांनाही या रक्षाबंधनाचे जे काही शुभ परिणाम असतात ते मिळतात. दरवर्षीप्रमाणे यंदाही रक्षाबंधनावर भद्राची सावली आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की रक्षाबंधनाला भद्राची सावली जी आहे तर तो काळ कोणता आहे, भद्रा काळ हा कोणता आहे आणि आपल्या भावाला राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त काय आहे, कोणत्या शुभ मुहूर्तावर आपण आपल्या भावाला राखीही बांधू शकतो, याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी, रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त काय आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजेच शुभ मुहूर्तावर तुम्हाला सुद्धा रक्षाबंधनाचा सण हा साजरा करता येईल. भद्रा काळ सोडून तुम्ही सुद्धा शुभ मुहूर्तावर तुमच्या भावाला राखीही बांधू शकतात. चला तर मग आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की भद्रा काळ कोणता आहे आणि राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त काय आहे. पण त्याआधी आपण बघूया की रक्षाबंधनाला भद्रा काळामध्ये आपल्या भावाला राखी ही का बांधू नये. या भद्रा काळामध्ये जर आपण आपल्या भावाला राखी बांधली तर काय होईल हेच आता आपण बघूया. रक्षाबंधनाला भद्रा काळामध्ये कोणतेही शुभकार्य हे केले जात नाही. असं म्हटलं जातं की शूर्पणखेने भद्रा काळामध्येच आपला भाऊ रावणाला राखी बांधली होती, ज्यामुळे रावणासह त्याचे संपूर्ण कुळ हे नष्ट झाले. म्हणूनच भद्रा काळामध्ये भावाने कधीही राखी बांधून घेऊ नये. बहिणीने सुद्धा भद्रा काळामध्ये आपल्या भावाला राखी चुकूनही बांधू नये. आपल्या हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार रक्षाबंधनासाठी भद्रा काळ हा अशुभ मानला जातो. आपल्या हिंदू धर्मानुसार भद्रा काळ हा शुभ नसल्याने तो काळ जो आहे तो संपल्यानंतरच रक्षाबंधन हे साजरं करावं असं सांगण्यात येतं. हिंदू धार्मिक ग्रंथ पुराण आणि व्रतराज यांच्यानुसार भद्रा काळामध्ये राखी बांधणे हे निषिद्ध मानलं गेलं आहे. आपल्या हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार भद्रा काळामध्ये कोणतेही शुभकार्य हे केले जात नाही. व्रतराज शास्त्रानुसार रक्षाबंधनाचे शुभकार्य हे भद्रा संपल्यानंतरच करावं असं सांगण्यात आलेलं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार भद्रा ही ग्रहण सदृश स्थिती असते, ज्यामुळे सर्व शुभ कार्यामध्ये अडथळे हे निर्माण होतात. आणि याचे कारण म्हणजे भद्रा काळामध्ये ग्रहांची स्थिती ही अशी असते की ते शुभ कार्यासाठी अनुकूल नसतात. भद्रा काळामध्ये बहिणींनी राखी बांधण्यासारखं शुभ आणि पवित्र कार्य हे कोणीही करू नये. हे कार्य या परिस्थितीमध्ये टाळावं असं सांगण्यात आलं आहे. आणि जर या काळामध्येच, या भद्रा काळामध्ये आपण जर आपल्या भावाला राखी बांधली तर त्याचा आपल्या भावाच्या आयुष्यावर, त्याच्या जीवनावर वाईट परिणाम हा होऊ शकतो. आपल्या भावाची प्रगती होण्याऐवजी आपल्या भावाला संकटांचा, अडचणींचा सामना हा करावा लागू शकतो. भद्रा काळामध्ये राखी बांधल्याने भाऊ आणि बहीण दोघांचेही पुण्य हे नष्ट होत असते असं सुद्धा म्हटलं जातं. भावाच्या आयुष्यामध्ये अडचणी या वाढू लागतात. आपल्या भावाचे जे काही काम हे चालू असेल ते कामही बिघडू लागते. भावाच्या व्यवसायावर, नोकरीवर आणि पैशांची आवक यावर सुद्धा या गोष्टीचा नकारात्मक प्रभाव हा पडतो. आपल्या भावाला पैशांची हानी, आर्थिक समस्या यांचा सुद्धा सामना हा करावा लागतो. बहिणीने जर भावाला या अशुभ समजल्या जाणाऱ्या भद्रा काळामध्ये जर राखी बांधली तर भद्राच्या या अशुभ प्रभावामुळे आपल्या भावाच्या जीवाला धोका सुद्धा हा निर्माण होऊ शकतो. भद्रा काळामध्ये भावाला राखी बांधू नये यामागे अजून एक आख्यायिका अशी सुद्धा सांगितली जाते की शनिदेवाच्या बहिणीचे नाव भद्रा होते आणि भद्राचा स्वभाव हा अतिशय क्रूर होता. ती प्रत्येक शुभ कार्य, पूजा, यज्ञ यामध्ये व्यत्ययही आणत असे. त्यामुळे भद्रा कालामध्ये कोणतेही शुभ कार्य करणं हे चांगले मानले जात नाही आणि त्याचे परिणाम सुद्धा अशुभ हे मानले जातात. त्यामुळे या भद्रा काळामध्ये चुकूनही तुम्ही तुमच्या भावाला राखीही बांधू नका. तर हा भद्रा काळ कोणता आहे आणि भावाला राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त काय आहे हेच आता आपण जाणून घेऊया. तर यावर्षी रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रा काळाची वेळ ही असणार आहे. सकाळी पहाटे 5:53 पासून भद्राकाळ हा सुरू होणार आहे, तर दुपारी 1:32 हा भद्राकाळ असणार आहे. पहाटे 5:53 भद्राकाळ सुरू होईल आणि दुपारी 1:32 हा भद्राकाळ असेल. 1:32 हा भद्राकाळ संपेल. तर आपण रक्षाबंधनाच्या दिवशी आपल्या भावाला राखी ही 1:30 वाजून गेल्यानंतर भद्राकाळ हा संपल्यानंतर बांधू शकतो. भद्राकाळ हा दुपारी 1:30 वाजेपर्यंतच असणार आहे आणि 1:30 वाजल्यानंतर दुपारनंतर तुम्ही रक्षाबंधन हा सण साजरा करू शकता. यावर्षी रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त हा दुपारी 1:30 वाजून ते रात्री 9:08 आहे. तर या दरम्यान तुम्ही तुम्हाला ज्याप्रमाणे वेळ मिळेल त्या वेळेमध्ये रक्षाबंधन हा सण साजरा करू शकतात. तुमच्या भावाला तुम्ही याच वेळेमध्ये राखीही बांधू शकतात. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला जर 1:30 वाजून गेल्यानंतर राखी बांधायला वेळ जर मिळाला नाही दुपारी, तर तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळामध्ये सुद्धा तुमच्या भावाला राखीही बांधू शकतात.
तर प्रदोष काळामध्ये सर्वोत्तम काळ जो आहे, सर्वोत्तम मुहूर्त जो आहे संध्याकाळी, तर तो असा आहे, तो म्हणजे संध्याकाळी 6:57 तर ते रात्री 9 वाजेपर्यंत या काळामध्ये तुम्ही प्रदोषकाळी तुमच्या भावाला राखीही बांधू शकतात. तर याप्रमाणे तुम्ही सुद्धा तुमच्या भावाला भद्राकाळ संपल्यानंतरच म्हणजेच दुपारी 1:30 वाजेनंतर राखीही बांधा आणि संध्याकाळी प्रदोष काळामध्ये जर तुम्हाला बांधायची असेल राखी तुमच्या भावाला तर ती 6:57 तर रात्री 9 वाजेपर्यंत बांधा. पण भद्रा काळामध्ये चुकूनही तुम्ही तुमच्या भावाला राखीही बांधू नका. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे की भद्रा काळामध्ये आपण आपल्या भावाला राखी ही का बांधू नये आणि तसंच यावर्षी असलेल्या रक्षाबंधनावर भद्राची जी काही सावली आहे, जो काही भद्रा काळ आहे तो कोणता आहे, कोणत्या काळामध्ये चुकूनही आपण आपल्या भावाला राखीही बांधायची नाहीये आणि राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त काय आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आणि हा जो काही भद्रा काळ आहे तो भद्रा काळ सोडूनच आपल्याला रक्षाबंधनाचा सण हा सगळ्यांना साजरा करायचा आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.